स्वामी ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवार पहिला झालाच आणि आता बऱ्याच ताईंची तरीसुद्धा लगबग चालू आहे की मला उद्यापनाला कुठला मुखवटा घ्यायचा आहे. बऱ्याच ताईंनी साध्या मुखवट्यावर आणि अगदी सुंदर सुंदर मुखवट्यांवर नक्कीच पूजा केलेली आहे, कारण महालक्ष्मीचं आगमन म्हणजे कुठल्याही मुखवट्यावर काय, पण ती महालक्ष्मीच असते. पण तरीसुद्धा बऱ्याच ताईंची आता रिक्वायरमेंट यायला लागली आहे की ताई, आम्हाला उद्यापनासाठी खूप सुंदर असे मुखवटे हवे आहेत आणि त्यासाठी आम्हाला तुमच्याकडचा मुखवटा हवा आहे आणि त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ करा ज्यामध्ये सगळे मुखवटे तुम्हाला दाखवता येईल. तर आजचा व्हिडिओ हा त्यासाठीच आहे. बघा, सुरुवात करूया आपण आपल्या तुळजाभवानी आईच्या मुखवट्यापासून. अगदी रिझनेबल रेट असणार आहे. सगळ्याची साईज आणि प्राईजसाठी फक्त व्हॉट्सअप करायचं आहे. दिलेला हा खालचा जो नंबर आहे यावर तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्हाला तिथे प्राईस सांगितली जाईल आणि त्यानुसार तुम्ही बुकिंग करू शकता. फक्त येत्या मार्गशीर्ष गुरुवारसाठी दुसऱ्या हव्या असेल, तिसऱ्या हव्या असेल किंवा चौथ्या हव्या असेल, तुम्हाला बुकिंग मात्र लवकरात लवकर करायची आहे, कारण लवकरात लवकर जर बुकिंग केली तर तुमच्यापर्यंत वस्तू लवकर येईल आणि तुम्ही गुरुवारी त्याची मांडणी नक्कीच करू शकाल. बघा, सुंदर असा वर्कमधला तुळजाभवानी आईचा मुखवटा काय सुंदर आहे. वर्क किती छान केलेला आहे, अप्रतिम आहे. एवढा सुंदर मुखवटा तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, कारण आपण ह्यावर खूप सुंदर पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित पॅकेजिंग करून देत असतो. त्याचबरोबर देवी आईचे डोळेसुद्धा तुम्हाला येतात, ते डोळे तुम्ही बघू शकता, असे डोळे असतात, तर ते तुम्ही फक्त इथं वरती लावायचे. खूप सुंदर आणि अशी सुंदर देवी आई दिसते आणि खूप भारी दिसतं बरं का. तर मग ज्यांना कोणाला हा मुखवटा हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करायची आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्यानंतर आपल्याकडचा फक्त लास्ट पीस राहिलाय बरं का, एकच पीस राहिलाय, म्हणून मी दोन मुखवटे आहेत, ते फक्त लास्ट पीस आहे आणि लास्ट पीसमुळे तुम्हाला मी एकदम भारी किमतीमध्ये आणि अगदी सुंदर अशा ऑफर प्राईसमध्ये देणार आहे आणि त्यासाठी नक्कीच 100%, 101% तुम्हाला हा मुखवटा आवडेल. इतका गोड आहे, इतका सुंदर आहे. तर बघा, महालक्ष्मीचा हा सुंदर असा मुखवटा फक्त शेवटचा पीस राहिलेला आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे. अगदी हुबेहूब महालक्ष्मी आई आणि एवढी सुंदर, बापरे, मला खरंच हा मुखवटा स्वतःहून इतका आवडला आहे ना, कारण यामध्ये तुम्हाला नथ पण आहे बरं का. आता ही नथ जी आहे ती मागे ठेवलेली आहे, मी तुम्हाला नथ घालून दाखवते. अप्रतिम सुंदर असा मुखवटा आहे आणि तुम्हाला जर का हा मुखवटा हवा असेल तर फक्त काय करायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. एवढं सोपं आहे, त्यामुळे बाकी काही करण्याची गरज नाही. स्क्रीनशॉट काढायचा, व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. बघा, सुंदर असा मुखवटा, नथ घातल्यावर तर बापरे किती अप्रतिम दिसतोय. त्यामुळे तुम्हाला हवा असेल तर लवकरात लवकर बुकिंग करा आणि मार्गशीर्ष महिन्यात या मुखवट्यावर तुम्हाला उद्यापन करायचं असेल, महालक्ष्मीचं आगमन करायचं असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट काढून आजच बुकिंग करा. शेवटचा पीस आहे, लास्ट पीस आहे, त्यामुळे ज्या ताईच्या नशिबात हा मुखवटा आहे ती ताई लवकरच मला मेसेज करणार आहे. त्यामुळे यानंतर अजून एक पीस आहे जो लास्ट राहिला आहे आणि तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तो सुद्धा मुखवटा इतका अप्रतिम, इतका सुंदर आहे. बघा, आत्ता जो मुखवटा दाखवला ना तुळजाभवानीचा, त्याचबरोबर एक पीस होता तो, तो 9 इंचामध्ये आहे बरं का. आता मी तुम्हाला 12 इंचामधला दाखवते. देवी कशी सुंदर अशा मोठ्या फेसमध्ये असेल ना, त्या दागिने साडी उठून दिसते. तर सुंदर असा हा मुखवटा बघा, महालक्ष्मी आईचा सुंदर हा मुखवटा इतका अप्रतिम आहे. ज्यांना कोणाला हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे. अप्रतिम ऑफर प्राईस असणार आहे ह्याच्यावरती, एकदम सुंदर ऑफर प्राईस असणार आहे. त्यामुळे ज्यांना हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे की ताई मला हा मुखवटा हवा आहे. बघा केवढा सुंदर आहे, वर्क किती मोठं छान असं केलेलं आहे, फेसिंगसुद्धा खूप गोड आहे, त्यामुळे वेल्वेटचं सगळं वर्क केलेलं आहे बरं का. त्यामुळे महालक्ष्मी आईच्या ह्या स्वरूपाचं बुकिंग तुम्हाला नक्कीच करायचं असेल तर आत्ताच दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप बुकिंग करा. ठीक आहे. आता ह्यानंतर अजून सुंदर माझा फेवरेट आणि खूप खूप अप्रतिम असा मुखवटा मी तुम्हाला दाखवणार आहे, जो मी माझ्या ऑफिसमध्ये ह्या मुखवट्याची स्थापना केलेली आहे. माझ्या ऑफिसमध्ये मी ह्या मुखवट्याची स्थापना केली आहे, तो म्हणजे नवरी मुखवटा. अरे बापरे, नाव वेगळंच आहे नाही का, नवरी मुखवटा. तर तो कुठला म्हणजे हा बघा केवढा सुंदर आहे, नवरीसारखा दिसणारा अप्रतिम असा महालक्ष्मी आईचा, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर असा नवरी मुखवटा इतका सुंदर आहे, अप्रतिम आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला हवा आहे, ज्या कुठल्या ताईला हा मुखवटा हवा आहे ना, त्या ताईंनी फटाफट बुकिंग करायची. बापरे, पेपरमधून काढल्यानंतर तर अजून गोड आणि अजून सुंदर दिसतोय. इतका सुंदर हळदीचा फेस आहे, सुंदर असा गोड मस्त, आणि सगळे मुखवटे फायबरमध्ये बरं का. इतके सुंदर मुखवटे तुम्हाला कुठेच क्वालिटीमधले असे मुखवटे कुठेच मिळणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला पॅकेजिंगसुद्धा अप्रतिम येते, इतका रेखीव, इतका वर्क केलेला कुठेच तुम्हाला बघायला मिळणार नाही. असा सुंदर मुखवटा ज्यांना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. यानंतर सगळ्या ताईंचा फेवरेट कमळाचा मुखवटा. सगळ्या ताईंना कमळाचा मुखवटा, देवी आईला कमळ आवडतो, महालक्ष्मीला कमळ आवडतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण सगळ्या ताईंनाही कमळ आवडतं हे मला आता कळलंय खरंच, कारण कमळाचा मुखवटा पितळी फॉर्ममध्ये, पितळी टाईपमध्ये आणलेला आहे आपण, आणि त्याचं वर्क बघा केवढं सुंदर आहे, इतका सुंदर आहे. फेस पण गोल्डन आहे, वर्क पण छान आहे, भरीव आहे, त्याचबरोबर इतकं बारीक काम केलेलं आहे आणि जो चेहरा आहे ना तो एकदम गोड आहे. पितळी लुक म्हणजे आपले पितळी मुखवटे कसे असतात तसे पितळी मुखवट्यासारखा सुंदर असा कमळाचा मुखवटा बऱ्याच ताईंनी, आता माझ्याकडे मोजून 5 ते 6 मुखवटे फक्त कमळाचे राहिलेले आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे व्हॉट्सअपला आणि मेसेज करायचा आहे. ठीक आहे. तर कमळाचा सुंदर असा महालक्ष्मी आईचा, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर असा पितळीमधला, पितळी टाईप टचमधला हा मुखवटा कमळाचा ज्यांना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा, व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. यानंतर पुढचा मुखवटा तुम्हाला मला खरंच दाखवू इच्छिते. टायमिंगचं बंधन असतं, व्हिडिओ मोठा होत जातो, पण मला काही तुम्हाला वस्तू दाखवल्याशिवाय होत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आपला ट्रेंडिंग, व्हायरल, मिलियन व्ह्यूज गेलेला व्हायरल हा मुखवटा, जो अगदी अख्ख्या इंस्टाग्रामला, अख्ख्या यूट्यूबमध्ये, अख्ख्या फेसबुकवर फक्त आणि फक्त आपल्याकडे दिसणारा, फक्त आणि फक्त आपल्याकडे असणारा, त्याच्यानंतर सगळे त्याचे कॉपी होते. त्यामुळे आपल्याकडे असणारा सुंदर असा प्रीमियम मुखवटा ज्यांना हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे, कारण एवढा सुंदर, एवढा रेखीव आणि इतका सुंदर मुखवटा तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. मुखवटा बघू शकता केवढा गोड आहे, केवढा सुंदर आहे आणि त्याचबरोबर महालक्ष्मी आई हुबेहूब स्वतः अशी बोलकी वाटते, इतका सुंदर वाटते की आत्ता आई महालक्ष्मी माझ्याशी काहीतरी बोलेल. त्यामुळे सुंदर असा गोड मुखवटा ज्यांना हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे. हा मुखवटा ज्यांना हवा आहे त्यांनी व्हॉट्सअप करायचा आहे आणि मेसेज करून आपला मुखवटा आजच बुक करायचा आहे. ठीक आहे, तर हे सगळे मुखवटे होते. त्याबरोबर अजून माझ्याकडे अजून बरेच व्हरायटी आहे, टोटल 40 व्हरायटीचे मुखवटे आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठला हवा आहे त्यासाठी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा आणि आपल्या येत्या गुरुवारसाठी, येत्या पुढच्या दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या गुरुवारसाठी बऱ्याच ताईंनी तर तुम्हाला सांगते उद्यापनासाठी त्यांनी हा मुखवटा बुक केलेला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला जर का हवा असेल तर तुम्ही सुद्धा तुमचा आवडता मुखवटा बघा. उद्यापनाला 3 मुखवटे फार ट्रेंडिंग आहेत बरं का. एक हा मुखवटा आहे, एक तो प्रीमियम मुखवटा आहे आणि त्याचबरोबर एक हा कमळाचा मुखवटा आहे. त्यामुळे ज्या ताईंना हा मुखवटा हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे दिलेल्या नंबरवर आणि व्हॉट्सअप करून आपली ऑर्डर कन्फर्म करा. कारण जेवढ्या लवकर तुम्ही ऑर्डर कन्फर्म करणार तेवढ्या लवकर वस्तू तुमच्याकडे येईल आणि लवकर वस्तू जर तुमच्याकडे आली तर तुम्ही त्याची तयारी, त्याचं जे काही प्रिपरेशन असतं ते करू लागाल. आणि फक्त लवकर ह्यासाठी करायचं कारण जेव्हा तुम्हाला रिप्लाय येतो ना तेव्हा स्टॉकआउट असं उत्तर तुम्हाला यायला नको, म्हणून लवकरात लवकर बुकिंग करा. म्हणजे जसं आता मी सांगितलं की याचा एकच पीस राहिला आहे, त्याचा एकच पीस राहिला आहे, का तर तेवढे मुखवटे संपले आहेत आणि त्याचं शेवटचा आता फक्त एक एक राहिला आहे. कारण काय होतं, पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारपर्यंतच बऱ्याच ताई 3-3 4-4 मुखवटे घेऊन ठेवतात आणि त्यामुळे पुढं परत आपल्याला भेटणार की नाही भेटणार या विचाराने ते आधीच घेऊन ठेवतात. पण तुम्ही अजून घेतला नसेल तर लवकरात लवकर बुकिंग करा. आणि आपली जी डिलिव्हरी आहे ती all over India, out of India, all over Maharashtra, out of Maharashtra सगळीकडे आहे. त्यामुळे ज्या कुठल्या कोपऱ्यातनं तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्या कोपऱ्यातून तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी खेड्यापाड्यापर्यंत आपण हे मुखवटे पोहोचवलेले आहेत. त्यामुळे ज्यांना हवंय त्यांनी फटाफट बुकिंग करा. श्री स्वामी समर्थ.